परभणी शहर महानगरपालिकेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी 6 तारखेपासून महापालिकेच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू केलेले आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या एवढ्या अडचणी आहेत की सांगायला कमी पडतील आणि प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नाही. 4 महिन्याचे पेमेंट सेवानिवृत्ताचे राहिलेले आहेत. जवळजवळ सेवानिवृत्तीचे जे काही पेन्शनचे जे काही असते, शासनाकडून येणारे किंवा त्यांना देण्याचे अनुदान, म्हणजे रजा रोखीकरण असेल आणि अंशराशीकरण असेल, अशा रकमा एकूण 2019 पासून आज 25 पर्यंत एकाही कर्मचाऱ्याला रुपया मिळाला नाही. आणि माझा अंदाज आहे की कमीत कमी 9 ते 10 कोटी रुपये हे त्यांचे देणं आहे. कर्मचारी मरत आहेत पेन्शनर. यासाठी प्रशासनानं यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून आमची एक विनंती आहे, कमीत कमी कर्मचाऱ्याचा रेग्युलर पगार व्हायला पाहिजे, पेन्शनरचा दर महिन्याला थकीत बाकी राहायला न पाहिजे. पण त्यांचे जे पैसे वर्षाचे पाठीमागच्या काळामध्ये दरवर्षी आता 19, 19, 20, 20, 21, 21, 22 असं एका एका वर्षाचे पैसे त्या कर्मचाऱ्याला द्यायला असा करार झाला होता, परंतु त्याची काही अंमलबजावणी आता होत नाही. म्हणून आमची विनंती आहे ती एक अंमलबजावणी व्हावी आणि कर्मचाऱ्यांचे जे 4 महिन्याची थकीत वेतन आहे ते देण्यात यावा, असे आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. आमचा अंत बघू नका. परभणी आहे, परभणी म्हणजे भारतात, जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे इतिहास आहे, नाव आहे परभणीचं. आणि इथून कुठलंही आंदोलन आतापर्यंत परभणीमधून झालेले आहे, तरी कृपया प्रशासनानं त्याची नोंद घ्यावी ही विनंती.
आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आम्ही 6/1/2025 रोजी धरणे आंदोलनाला बसलो आहोत. आतापर्यंत कुठलीही महापालिका प्रशासन दखल न घेतल्यामुळे आजचा तिसरा दिवस आहे. आज बी आमचं धरणे आंदोलन चालू आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की कर्मचाऱ्याचा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा 4 महिन्याचा पगार देण्यात यावा. ज्या सेवानिवृत्त कर्मचारी झालेत त्यांच्या ज्या काही रकमा आहेत त्या देण्यात यावा. रोजंदारी कर्मचाऱ्याचा न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे तात्काळ त्यांना कायम करण्यात यावा आणि सातवा वेतन आयोगानुसार 10, 20, 30 अशी पदोन्नती सर्वांना देण्यात यावी. काही ज्या फरक आहे, जे देणे कर्मचारी सेवानिवृत्त आहेत त्या मरायला लागलेत, पण महापालिका त्यांच्याकडे पाहत नाही. 5-5 महिने पगार नसल्यामुळे आम्ही नाईलाजाने या ठिकाणी बसलो. संप करायला लावणारी महापालिकाच आणि संप काळातील दिवस काटणारी महापालिकाच आहे. 18 दिवस, 17 दिवस असे महापालिकेने कपात करून घेतले, ते पण बिलात देऊन टाका. जे मेडिकल बिल आहेत, रजेचे बिल आहेत, बिलं बनलेत पण महापालिका देत नाही. सेवानिवृत्त कर्मचारी मरायलेत, त्यांना पैसे देत नाही, म्हणून ना इलाजाने आम्ही धरणे आंदोलनात बसले आहोत. जर 9 तारखेपर्यंत जर नाही मान्य झाले तर आम्ही स्वच्छता विभागातील सर्वच कर्मचारी 2च्या नंतर सहभाग घेतील. यावरही नाही झाले तर आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत, अशी आमची संघटनेची मागणी आहे. जोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या 4 पेन्शन होत नाहीत, इतर मागण्यावर काही सविस्तर चर्चा झाली, पण ज्या पेन्शन आहेत, पेन्शनच्या पैशावर आणि पेन्शनच्या पगारीवर कुठलीही मागणी त्यांनी मान्य केलेली नाही. जोपर्यंत आमच्या पेन्शन होत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाहीत, अशी आमची प्रशासनाला विनंती.